साहेब यांना विनंती आहे आपल्याशी संवाद साधण्यासाठी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. आज महाशिवरात्री आहे आणि म्हणून हर हर शासन आपल्या दारी या कार्यक्रमामध्ये उपस्थित पालकमंत्री सुरेश खाडेजी, शंभूराज देसाई, नीलमताई गोरे, धैर्यशील माने, सुधीर गाडगीळ, सदाभाऊ खोत, आनंदराव पवार, सुहास बाबर, विभागीय आयुक्त पुलकुंडवार, जिल्हाधिकारी राजा दयानिधी, SP Ghuge, मुख्याधिकारी तृप्ती दोडमिसे, सुनील पवार, सगळ्यांची नावं घेत नाही, माफ करा. सर्व मान्यवर आणि व्यासपीठावरील उपस्थित आणि एवढ्या मोठ्या संख्येने इकडे आहेत, इकडे आणि तिकडे शेवटपर्यंत बांधव, भगिनी, मातांनो आणि पत्रकार मित्रांनो, खरं म्हणजे सांगली जिल्ह्याचं नाव काढलं, डोळ्यासमोर येतो तर या जिल्ह्याने लढलेला स्वातंत्र्य संग्राम, इथल्या प्रति सरकारने इंग्रजांच्या नाकी नऊ आणले होते, त्यांना सळो की पळो करून सोडलं होतं आणि या भूमीतूनच नाट्य संस्कृतीची सुरुवात झाली. एकीकडे कुस्तीवीर तयार झाले आणि मोठमोठे उद्योजकही या मातीत घडले. अनेक नामवंत व्यक्तिमत्व या मातीमध्ये घडली, अशी माती आहे. आणि म्हणून अनेक उत्तम प्रशासक अधिकारी, दूरदृष्टी असलेले नेते, सामाजिक नेते, राजकीय नेते या मातीने घडवले आणि म्हणून सहकाराचा पाया देखील याच मातीमध्ये रचला गेला. असं हे आपला सांगली जिल्हा आहे. आणि म्हणून आज आपण सकाळपासूनच खासदार धैर्यशील माने यांनी कामाचा धडाका लावला. सकाळी माता भगिनींना मी सांगू इच्छितो की पहिला कार्यक्रम महिला सक्षमीकरणाचा झाला. जवळपास 80,000 महिला त्या कार्यक्रमाला उपस्थित होत्या, महाशिवरात्री असताना देखील. आणि आपण देखील महाशिवरात्रीचा कार्यक्रम आणि जागतिक महिला दिन असतानाही एवढ्या मोठ्या संख्येने भगिनी माता उपस्थित आहेत, त्यांचं मी मनापासून स्वागत करतो. माझे बांधव इकडेही आहेत, इकडे आहेत, त्या सगळ्यांचं मनापासून मी स्वागत करून त्यांना शुभेच्छा देतो.
खरं म्हणजे आज जागतिक महिला दिन, महाशिवरात्री हे दोन कार्यक्रम आहेत आणि असं असताना देखील आपण सरकारवर असलेला विश्वास, शासनावर असलेला विश्वास आणि लोकाभिमुख सरकारला आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी पुन्हा आपल्याला मनापासून धन्यवाद देतो, पुन्हा आपले सगळ्यांचे आभार मानतो. आज खरं म्हणजे जिल्ह्यातल्या 35,65,000 लाभार्थ्यांची नोंदणी झाली आहे आणि मला वाटतं गेल्या 10 महिन्यामध्ये शासन आपल्या दारीचे कार्यक्रम झाले. या अमोल कुठे, या कार्यक्रमामधून जवळपास 4.5 कोटी लाभार्थ्यांना या शासन आपल्या दारीचा लाभ मिळाला. पूर्वी देखील हे लाभ होते, योजना होत्या, निर्णय होते, लाभार्थी होते, परंतु लाभ मिळवून घेण्यासाठी जे काही कष्ट घ्यायला लागत होते, हेलपाटे खायला लागत होते, खेटे मारायला लागत होते, कटकटी करायला लागत होत्या, त्यामुळे तो लाभार्थी तो लाभ घेण्याचा नाद सोडून देत होता. आणि हेच आम्ही ओळखल्यानंतर आम्ही ठरवलं, हे शासन सर्वसामान्यांचं आहे, गोरगरिबांचं आहे, शेतकऱ्यांचं आहे, कष्टकऱ्यांचं आहे, कामगारांचं आहे, वारकऱ्यांचं आहे, माझ्या माता भगिनींचं आहे, तरुणांचं आहे, ज्येष्ठांचं आहे. आणि मग हे सरकारच्या योजना जर त्यांना मिळत नसतील ते सरकारचा उपयोग काय? आणि म्हणून आम्ही ठरवलं शासन आपल्या दारी हा कार्यक्रम घेण्याचा. मग कलेक्टर, बीडीओ, सीओ, तहसीलदार, तलाठी गावागावात जाऊ लागले, नोंदी करू लागले. आज राजा दयानिधी यांचं मी अभिनंदन करतो, कलेक्टरचं, विभागीय आयुक्त, सगळ्यांचं अभिनंदन करतो ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये हा शासन आपल्या दारी हा कार्यक्रम यशस्वी केला. माझ्या माता भगिनींना शुभेच्छा देतो. आणि मग सुरुवात झाली, मग 10,000, 15,000, 25,000, 50,000 आणि बघता बघता 4.5 कोटी लाभार्थी यामध्ये झाले. आज लाभार्थी इथं व्यासपीठावर आहेत. कोणी पॉवर टेलर घेतो, कोणी ट्रॅक्टर घेतो, कोणी हार्वेस्टर घेतो, कोणी घराची चावी घेतो, कोणी दाखला घेतो. असे अनेक जे लाभ आहेत, हे लाभ आज व्यासपीठावर कधी आयुष्यामध्ये कोणी बघितलं नव्हतं. लाभार्थी व्यासपीठावर बसून लाभ घेऊन जातात आणि उरलेले लोकांना जागेवर गावामध्ये लाभ देण्याचा उपक्रम हाती आपण घेतला.
अनेक राज्यातल्या लोकांनी विचारलं मला जेव्हा भेटतात तेव्हा, हे शासन आपल्या दारी काय, हे शासन आपल्या दारी क्या है? बोले शासन अपने द्वार पे, मतलब सरकार घर में नहीं बैठता है, सरकार लोगों के द्वार पे जाता है और लोगों को मदद करता है. ऐसा ये शासन अपने द्वार पे, ये हमारी योजना है. आणि आपल्या राज्याचं अनुकरण इतर राज्य करू लागले, कारण शेवटी घरी बसून कामं होत नाही का होतात? कोविडमध्ये ठीक आहे, फेसबुक लाईव्ह झालं, परंतु फेस टू फेस काम केलं पाहिजे, फील्डवर उतरून काम केलं पाहिजे, लोकांमध्ये गेलं पाहिजे. शेतकऱ्यांचं नुकसान झालं, अवकाळी पाऊस आला, अतिवृष्टी झाली, गारपीट झाली, तर आमचं सरकार बांधावर जातंय, शेतात जातंय, लोकांना भेटतंय, शेतकऱ्यांना ऐकून घेतंय. आज जर आपण पाहिलं, जर एखादं सरकार किती विजिबल आहे, म्हणजे लोकांमध्ये दिसणारं सरकार, अशी जर स्पर्धा लागली तर महाराष्ट्राचा पहिला नंबर येईल, पहिला नंबर आल्याशिवाय राहणार नाही. कारण शेवटी हे सरकार तुमच्यातलं आहे आणि सर्वसामान्यांचं सरकार, सर्वसामान्यांना न्याय देण्यासाठी हे सरकार स्थापन झालेलं आहे. मला आठवत आहे, मी जेव्हा शपथ घेतली तेव्हा मी आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी दोघांनी शपथ घेतली पहिली, आणि त्यानंतर नियम असतो कॅबिनेट घ्यायचा. आम्ही दोघं असताना पहिला काय निर्णय घेतला असेल हे मी तुम्हाला सांगतो. पहिला निर्णय हा घेतला की जे दुष्काळी भाग आहे, जे शेतकऱ्यांना दुष्काळ फेस करावा लागतो, त्या भागामध्ये पाणी वळवण्याचा प्रकल्प, त्याचा निर्णय आम्ही घेतला. वॉटर ग्रीड करण्याचा निर्णय घेतला. पहिल्यापासून आज जवळपास 50 कॅबिनेट झाल्या असतील, त्यामध्ये 500 पेक्षा जास्ती निर्णय आपल्या सरकारने घेतले. सिंचनाचे प्रकल्प जवळपास गेल्या मागच्या सरकारमध्ये 2 झाले असतील, परंतु आपल्या तुमच्या सरकारमध्ये 120 सिंचनाचे प्रकल्प आपण निर्णय घेतला. 120, 15 लाख हेक्टर जमीन सिंचनाखाली आणण्याचं काम आपल्या सरकारने घेतलं. आज शेतकऱ्यांच्या मागं उभं राहणारं हे सरकार आहे. कधी कुठल्याही अवकाळी अतिवृष्टी, कोणाचे पैसे मगाशी खासदारांनी सांगितले धैर्यशील माने यांनी की 50,000 रुपये रेग्युलर कर्जफेड भरत होते, त्यांचे पैसे काही आपल्या मागच्या सरकारने घेतला होता निर्णय, काही लोकांना मिळाले नाहीत. आपल्याला मी सांगू इच्छितो, 50,000 रुपये देण्याचा निर्णय देखील मागच्या सरकारचा असला तरी पैसे देण्याचं काम आपलं सरकार करतंय. खासदार महोदय, जे काही उर्वरित जे राहिलेले आहेत त्यांना देखील ते पैसे तात्काळ दिले जातील. कलेक्टर आणि विभागीय आयुक्तांनी याची नोंद घ्यावी.
निर्णय घेतला, घोषणा केल्या. फक्त पोकळ घोषणा करणार हे आपलं सरकार नाही. जे आहे ते आहे, जे देऊ शकतो तेच आम्ही बोलतो. म्हणून शेतकऱ्याला 6,000 रुपये वर्षाला देण्याचा निर्णय आपण घेतला. मोदी साहेबांनी 6,000, आपल्या सरकारने 6,000, असे 12,000 रुपये दर वर्षाला शेतकऱ्याला मिळतात. 1 रुपयात पीक विमा योजना आपण सुरू केली. आपलं राज्य पहिलं राज्य आहे. सगळे नियम डाऊल बाजूला ठेवून NDRF असेल, 2 हेक्टरचे 3 हेक्टर असेल, सततच्या पावसाचं नुकसान, हे सगळं सगळं धरण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला. महिला भगिनी इकडे मोठ्या प्रमाणावर आहेत. महिलांचा सक्षमीकरणाचा कार्यक्रम सकाळी होता. मोदी साहेब नव्या मुंबईत आले होते, त्यावेळी 1 लाख महिला त्यांच्या कार्यक्रमाला होत्या. कारण 2 ते 3 कोटी महिला या देशातल्या सक्षमीकरणासाठी त्यांचा तो उद्देश आणि संकल्प आहे. आज आपल्या राज्याने देखील महिला सक्षमीकरणाचं धोरण घेतलंय. लेक लाडकी लखपती योजना आपण करतोय. मुलीचा जन्म झाला की 5,000 आणि असे 5, 6, 7, 8 करून 18 वर्ष वयापर्यंत 1 लाख रुपये त्या मुलीच्या खात्यामध्ये जमा करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला. आता मला वाटतं इथं पण ते लाभार्थी असतील. आणि त्याचबरोबर ST मध्ये सवलत दिली ते आपण घेताच आहे. आज महिलांचं सक्षमीकरण बचत गटाच्या माध्यमातून महिला स्वतःच्या पायावर उभ्या राहिल्या पाहिजे, यासाठी आपण त्यांचं खेळतं भांडवल 15,000 तर 30,000 केलं, CRPचं मानधन वाढवलं. आज आणखी तुम्हाला मी सांगतो, बचत गट तुम्ही वाढवा. बचत गटाला कलेक्टर, विभागीय आयुक्तांना सांगू इच्छितो, यांचं प्रॉडक्ट जे आहे त्याचं ब्रँडिंग करणं, त्यांचं मार्केटिंग करणं, विक्रीला देखील त्यांना स्टॉल उपलब्ध करून देण्याचं काम आपण करा. जसं आपण ठाणे मुंबईमध्ये जसं आपण एक दिवाळीला आपण एक्झिबिशन सेंटर करतो, त्या ठिकाणी लोकांच्या वस्तू विकण्यासाठी ब्रँडिंग करा, त्यांना जागा मिळवून द्या आणि रोटेशनमध्ये या महिला बचत गटांना न्याय देण्याचं काम आपल्याला करायचं आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, महिला सक्षमीकरण असेल, महिलांचं आरोग्य असेल, या ठिकाणी माझी माता सुरक्षित तर कुटुंब सुरक्षित ही योजना आपल्या सरकारने आरोग्य विभागाने आणली. 1.5 लाखाचं महात्मा ज्योतिबा फुले योजना आपण 5 लाखावर नेली. आता प्रत्येकाच्या परिवारामध्ये 5 लाखापर्यंत उपचार मोफत देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला. तिथं कुठल्याही अटी शर्ती नाहीत. 12.5 कोटी जनतेला त्याचा फायदा होणार, करोडपतीला पण आणि सर्वसामान्य माणसाला पण. या सगळ्या अटी शर्ती काढून टाकल्या.
3-3.5 कोटी महिलांची तपासणी केली. आपल्या प्रपंचात, आरोग्यात या महिला आपल्या आपल्या तब्येतीकडे, आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष करतात म्हणून आपल्या आरोग्य विभागाने ती योजना सुरू केली. आज अनेक योजना आरोग्य विभागाच्या आपण करतोय. आणि म्हणून विचार आपल्याला जे अशा प्रकारचे शासन आपल्या दारी, महिला सक्षमीकरणाचे कार्यक्रम, हजारो लोक यायला लागले. त्यामुळे विरोधकांकडे काय राहिलंय? शिव्या शाप देण्याशिवाय, आरोप प्रत्यारोप करण्याशिवाय त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. आरोप प्रत्यारोप करत बसतात. पण आम्ही हा EKNATH SHINDE त्यांच्या आरोपाला आरोपाने उत्तर नाही तर अशा कामातून उत्तर आम्ही त्यांना देणार आणि त्यांना त्यांची जागा तुम्ही दाखवणार. आणि म्हणून काही लोकांचं रडगाणं चालू आहे. मी काय राजकीय बोलत नाही. हे चोरलं ते चोरलं रोज चालू आहे. काय चोरायची काय वस्तू आहे ती? ते विचार आहेत, बाळासाहेबांचे विचार, बाळासाहेबांचे आचार, बाळासाहेबांची भूमिका घेऊन या राज्यामध्ये आपण सरकार स्थापन केलं. मी अभिमानाने सांगतो की एक शेतकऱ्याचा मुलगा तुमच्या समोर आज भाषण करतोय. आज मला सांगायला अभिमान वाटतो की कुठलेही निर्णय राज्यकर्त्यांच्या हितासाठी आम्ही घेतले नाहीत. जे निर्णय घेतले ते तुमच्यासाठी, लोकांसाठी, महिलांसाठी, शेतकऱ्यांसाठी, गोरगरिबांसाठी घेतले. पहिले उद्योगधंदे आले की माझं काय, अरे माझं काय पेक्षा या राज्याचं काय, मला काय मिळालं यापेक्षा मी या राज्याला काय दिलं, मी माझ्या गोरगरिबांना काय दिलं, माझ्या सर्वसामान्य लोकांना काय दिलं हे पाहिलं पाहिजे. का शेतकऱ्याच्या मुलानं मुख्यमंत्री होऊ नये का, असं काय लिखा करारनामा आहे? का सोन्याचा चमचा घेऊन आलेला माणसाने मुख्यमंत्री व्हायला पाहिजे? अरे सर्वसामान्य मुख्यमंत्री जेव्हा होतो तेव्हा सर्वसामान्यांच्या वेदना, व्यथा, अडचणी, दुःख तो जाणून घेतो. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, हे सरकार सर्वसामान्यांचं आहे, हे सरकार काम करणारं आहे, हे सरकार तुमचं माझं कुटुंब माझी जबाबदारी नाही, ही माझं कुटुंब हे अख्खा महाराष्ट्र आहे. तुम्ही सर्वजण या मुख्यमंत्र्याचे परिवार आहात, कुटुंबीय आहात. आणि मला तर वाटतं हे मी सगळ्यांनाच मुख्यमंत्री समजतो. आणि मला सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर आहे, परंतु माझ्या लेखी सीएम म्हणजे कॉमन मॅन, सर्वसामान्य माणूस, अशा प्रकारचं मी काम करतोय.
आणि हेच पोटदुखी आहे, हीच पोटदुखी आहे, हाच पोटसूळ आहे. आणि म्हणून त्यांच्या पोटदुखीसाठी देखील राज्यामध्ये 700 ठिकाणी बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना मोफत इलाज करून ठेवलेला आहे. तुमच्याकडे आहे की नाही धैर्यशील आपला दवाखाना करून घ्या. तुमच्याकडे कोण पोटदुखीवाले असतील तर त्यांना मोफत होईल. आणि म्हणून हे सरकार पूर्णपणे लोकाभिमुख आहे, सर्वसामान्यांच्या जीवनामध्ये बदल कसा होईल हे पाहणार आहे. आणि म्हणून आज धैर्यशील तुमचं मनापासून मी अभिनंदन करतो. या ठिकाणी एवढंच सांगतो, तुम्ही आजच्या दिवसामध्ये खूप मोठा बॅकलॉग असलेला भरून काढलेला आहे. अनेक कार्यक्रम आपण घेतले, हजारो लोक त्याच्यामध्ये सामील झाले कार्यक्रमामध्ये, आणि हे सर्व लाभार्थी आहेत, हे सर्व आपले लाभार्थी आहेत. आणि म्हणून मोदी साहेबांनी गेल्या 10 वर्षामध्ये, गेल्या 50-60 वर्ष जे काम झालं नाही ते 10 वर्षात केलं. आपल्या देशाला जगाच्या नकाशावर नेऊन ठेवलं. आपल्या देशाचं नाव मान मरातब जगामध्ये रोशन केलं. जगभरात आपल्या देशाचा डंका अभिमानाने आज पिटला जातोय. आज आपला देश आर्थिक महासत्तेकडे नेण्याचा संकल्प त्यांनी केला. 5 ट्रिलियन डॉलरचं संकल्प आणि निर्धार मोदी साहेबांनी केलाय. त्यामध्ये आज आपल्याला मी सांगतो, काही लोक गरिबी हटाव म्हणायचे, गरिबी हटली नाही, पण गरीब हटला, गरीब संपला. परंतु मोदी साहेबांनी 25 कोटी लोकांना गरिबीतून वर काढलं, दारिद्र्य रेषेच्या बाहेर काढलं. आज 80 कोटी लोकांना कोविडमध्ये जे अन्नधान्य मोफत देत होते ते कोविड संपल्यानंतर देखील पुढचे 5 वर्ष 80 कोटी लोकांना मोफत राशन देण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला. हे देणारं सरकार आहे, हे देणारं सरकार आहे, हे घेणारं नाही. केंद्रातलं आणि राज्यातलं डबल इंजिनचं सरकार या राज्यामध्ये काम करत आहे. आणि म्हणून डबल इंजिनचा डबल फायदा तुम्हाला झाला पाहिजे यासाठीच आम्ही मरमर मरतोय, रात्रंदिवस काम करतोय, रस्त्यावर फिरतोय, शेतामध्ये जातोय, सगळीकडे लोकांना भेटतोय. आणि म्हणून आज जिकडे जावं तिकडे लोक हसत मुद्रेने हसत मुखाने स्वागत करतायत, आशीर्वाद देतायत. काही किती लोक भेटतायत. आज माय भगिनी या ठिकाणी आहेत, माझे बांधव आहेत. आज प्रत्येक कार्यक्रमामध्ये अशी तुफान गर्दी, तुफान उत्स्फूर्त असा प्रतिसाद आज सण उत्सव असताना देखील आपण लावलेली आहे. आणि त्यामुळे मी आपल्याला एवढंच सांगतो, महिला भगिनी असतील, शेतकरी असतील, कष्टकरी असतील, कामगार असतील, तरुण असतील, या सर्वांसाठी मोदी साहेबांनी देखील अनेक लोकहिताचे निर्णय घेतले. हे तरुण आपल्या भारताचं वैभव आहे. भारत हा तरुणांचा देश आहे, भारत हा कृषी प्रधान देश आहे. आणि म्हणून हे ओळखून अनेक योजना दिल्या, त्यांना आपल्या योजना आपण जोडल्या. आणि त्यामुळे आज देशाचं नाव मी मगाशी म्हटल्याप्रमाणे आज उद्योग आपल्याकडे काय येत आहेत? उद्योग येण्याचं कारण आपल्या राज्यावर विश्वास आहे. आज आपल्या राज्यामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर आहे, आज आपल्याकडे चांगली कनेक्टिव्हिटी आहे, आज आपल्याकडे स्किल मॅनपॉवर आहे, आज आपल्याकडे कायदा सुव्यवस्था आहे, आज आपल्याकडे इंडस्ट्रीची पॉलिसी चांगली आहे. आपलं राज्य pro people, pro development, pro industry आणि आपल्या सगळ्यांना न्याय देणारं सरकार आहे. आणि म्हणून अनेक रोजगार उद्योग येत आहेत. या मागच्या महाविकास आघाडीमध्ये असताना आणि गेल्यानंतर सांगता उद्योग पळाले पळाले. अरे उद्योगपतीच्या घराखाली बॉम्ब तुम्ही ठेवाल तर उद्योगपती पळतील नाही तर काय? त्यांना एक विश्वास द्यायला लागतो. आणि म्हणून सरकार आपलं आल्यानंतर या मुख्यमंत्र्यांनी दावोसमध्ये जाऊन 2 वर्षात 5 लाख कोटीचे करारनामे केले. 5 लाख कोटी आणि 3 लाख कोटी, 3 लाख लोकांना रोजगार मिळणार आहे. हे सरकारचं काम आहे. हे सरकार थांबत नाही, बसत नाही, वेगाने काम करतंय. म्हणून मी आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो आणि मोदी साहेबांचं देखील मनापासून अभिनंदन करतो. 10 वर्षामध्ये त्यांनी इतिहास घडवलाय. गेल्या 50 वर्षात घोटाळेबाज सरकार म्हणून, या ठिकाणी भ्रष्टाचारी सरकार म्हणून अनेक केसेस झाल्या, परंतु 10 वर्षामध्ये आपल्या प्रधानमंत्र्यांवर एकही भ्रष्टाचाराचा डाग विरोधक लावू शकले नाहीत. हेच आपलं वैशिष्ट्य आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, आज जे काम आपल्या खासदारांनी, आपल्या आमदारांनी केलंय त्याची पोचपावती देण्याचं काम आपण करणार आहात, एवढा विश्वास व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा सगळ्यांना मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि वारणा धरणग्रस्त चांदोली अभयारण्यामधल्या काही मागण्या आहेत, अडचणी आहेत, त्या आपल्या धैर्यशील माने आणि गौरव नायकवडी यांनी माझ्याकडे दिल्यात. त्याच्याबद्दल एक तात्काळ बैठक घेऊ आणि आपण त्याच्यामधून निर्णय घेऊ.